एकांतात असाल त्यावेळेस प्रेमाची मिठी खूप महत्वाची असते सर्वांना जय शिवराय बऱ्याचदा आपण पुरुषांना आपल्या बायकोकडून कोणत्या अपेक्षा को असतात हा व्हिडिओ पाहिलेला आहे तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे म्हणजे बायकोला आपल्या नवऱ्याकडून कोणत्या अपेक्षा असतात हेच आपण पाहणार आहे तर अगदी स्किप न करता व्हिडिओ पहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका तर बघा कसं असतं माहिती आहे का जसं पुरुषाला वाटत असतं की बायकोने आपल्या ह्या इच्छा पूर्ण कराव्यात तसं बायकोलाही वाटत असतं की आपल्या नवऱ्याने हो आपल्या या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या पाहिजेत आपल्या मनातलं आपल्या नवऱ्याने ओळखलं पाहिजे त्या अगदी बारीक सारीक छोट्या छोट्या आपल्या तुमच्या बायकोच्या इच्छा आहेत तर त्या कोणत्या इच्छा आहेत आपण हे पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत तत्पूर्वी तुम्ही जो काही मला सपोर्ट करताय तुम्ही मी अगदी काही थोड्या दिवसातच सहा महिन्यातच इथपर्यंत आली आहे त्याबद्दल अगदी तुमच्या सर्वांचे खूप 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 धन्यवाद तर चला उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया तर बघा प्रत्येक बायकोला वाटत असतं की माझ्या नवऱ्याने ज्या काही माझ्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या मला विचारल्या पाहिजेत किंवा माझी काळजी घेतली पाहिजे तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बायकोला नवऱ्याकडून सगळ्यात पहिली अपेक्षा आहे ती म्हणजे बायकोला वाटत असतं की माझ्या नवऱ्याने मला जेवताना निदान दिवसभर तुम्ही कामाला जाता जात असाल तर ठीक आहे दिवसभराचं नाही पण रात्री तरी जेवताना नवऱ्याने मला विचारावं की तू जेवलीस का किंवा तू बरी आहेस का आजचा दिवस कसा गेला अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या बाईला पाहिजे असतात तर माझं तर मत असं आहे ना तर तुम्हाला दिवसभर दोघांना एकत्र जेवता येत नाही ना मग रात्रीचं जेवण तुम्ही एकत्रच करा नवरा बायकोनं जेवण रात्रीचं करताना एकत्रच करावं एकत्र जेवण करताना दोघांमधलं प्रेमसुद्धा वाढतं आणि दिवसभरात तुमच्यासोबत दिवसभर काय काय झालं आहे त्या तुमच्या सगळ्या गोष्टींची तुम्ही एकमेकांना देवाणघेवाण पण कराल दोघांना माहिती होईल त्यामुळे रात्रीचं जेवण करताना एकत्र करा आणि जर तुम्हाला कामावरून यायला उशीर होत असेल पुरुष भावांनो तर तुमच्या बायकोला एक दोन शब्द भरीस का नाहीतर कसे आहेस कसा गेला दिवस जेवढीस का हे तर तुम्ही विचारू शकता तेवढंच पाहिजे असतं तुमच्या बायकोला तुमच्याकडून ही झाली पहिली अपेक्षा आणि आता बघा दुसरी अपेक्षा ती म्हणजे तुम्ही तर बाहेर कामाला जाता पण तुम्हाला असं वाटत असतं तिला काय चा चा काम आहे घरातलंच काम करायचं आहे मुलाबाळांचं उरकायचं आहे घरातल्या लोकांचं उरकायचं आहे पण असं नसतं नोकरी करण्यापेक्षा घरातलं दहा पट्टीनं काम अवघड आहे तेच काम तुम्ही एक दिवस पुरुषभावानं करून बघा घरातलं काम तुम्ही थकून जाल सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या बायकोला घरातली प्रत्येकाची काळजी घरातल्या प्रत्येकाची काळजी घ्यावी लागती त्या व्यक्तीला काय हवं आहे काय नको आहे किंवा हे आज करायचं आहे ते करायचं आहे आज हे संपलं आहे ते संपलं आहे भाजी संपली आहे भाजी लानायचं आहे बारीक सारीक सगळ्या गोष्टी जॉबपेक्षा काही घरकाम कमी नाही आहे कोणत्याही नवऱ्याने आपल्या बायकोला कमी लेखू नये की ती ग्रहणी आहे किंवा ती घरकाम करते आणि तिला काय काम आहे घरात तर काम करायचं आणि झोपा काढायचे आहेत अजिबात म्हणू नका कारण कोणत्याही जॉबपेक्षा घरकाम कमी नाही आहे जेवढं तुम्ही तुम्हाला बाहेर कष्ट करावे लागतात तेवढंच एका लेडीज लेडीजला घरामध्ये घर सांभाळताना स्ट्रगल करावा लागतो प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावं लागतं मग घरात वयस्कर लोक असतील तर त्यांची तितकीच काळजी घ्यावी लागते घरामध्ये काही गोष्टी नसून चालत नाही लगेच तुम्ही संध्याकाळी कामावरून आलात की एखादी गोष्ट मिळाली नाही की तुम्ही चिडचिड करता मग तिला ते गपचूप निमुटपणे सहन करावं लागतं त्यामुळे तुम्ही तुमच्या बायकोला असं कधीच म्हणू नका तुला काय काम आहे ग घरात बसून तू इतकंही केलं नाहीस अशा कधीच म्हणू नका उलट तुम्ही तिच्याशी दोन शब्द प्रेमाने बोला की बाबा कंटाळली आहेस का बरी आहेस ना की आजचा दिवस तुझा कसा गेला तर ही झाली दुसरी गोष्ट आता तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक बाईला वाटत असतं की आपल्या नवऱ्याने कधी ना कधीतरी कदी आपल्याला एक छोटंसं सरप्राईज द्यावं त्यामुळं सारखं नाही म्हणत मी पण कधीतरी वर्षातून दोन वर्षातून तुमच्या बायकोला तुम्ही छोटं मोठं सरप्राईज द्या तुम्ही हा तुम्ही खूप मोठे आहात श्रीमंत आहात मग तुम्ही तुमच्या बायकोला मोठं सरप्राईज गिफ्ट देऊ शकता पण आम्ही सर्वसामान्य लेडीज आपल्या नवऱ्याकडून अगदी छोटी छोटी छोटीशी -छोटी अपेक्षा असते की माझ्या नवऱ्याने मला छोटंसं सरप्राईज गिफ्ट द्यावं असं वाटत असतं तुम्हाला खरंच सांगू का माझ्या तर नवऱ्यानं मला कधीच सरप्राईज दिलेलं नाही खरंच नाही दिलेलं मला खूप वाटतं मला खूप वाटतं आणि मी त्यांना हे तोंडावर पण बोलते पण ना नाही त्यांना काही फरक पडत नाही कारण मग ते म्हणतात घे ना तुला काय जे घ्यायचं आहे ते तुझं तूच घे पण त्यांना हे कळत नाही की अगदी ती छोटी छोटीशी गोष्ट असू दे तरीसुद्धा ते सरप्राईज ते सरप्राईजच असतं पण पुरुष पुरुषभावानो खरंच तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या बायकोला तिच्या गोड अपेक्षा असतात हो काही मोठ्या अपेक्षा नसतात तिला थो छोटं मोठं सरप्राईज देत राहा खूप आवडतं खूप आवडतं खरंच खूप आवडतं ती छोटंसं काही असू दे तर ही झाली तिसरी अपेक्षा आता बघा कसं असतं माहिती आहे का प्रत्येक बायकोला वाटत असतं की आपण पण जसं चार दिवस माहेरी जावावं किंवा आपल्यालाही कंटाळा आला आहे त्यावेळेस ज्यावेळेस तुमची बायको बाहेर कुठं जाणार असेल किंवा माहेरी जायची नाही तिला फिरायला जायची आवड असेल तर तिला फिरायला न्या तिथं तुम्ही दोन चार दिवस आ... तुमचे सोबत स्पेंड करा तुमचा जो काही व्यक्त वेळ तुम्हाला भेटत असेल तो वेळ तुम्ही सोबत घालवा आणि तिला असं वाटत असतं की आपल्यालाही कंटाळा येतोय आणि सारखं एका लेडीजला तुम्हाला सांगू का त्याच त्याच ठिकाणी आणि तेच तेच काम तोच तोच स्वयंपाक वर्षभर दोन वर्ष तीन वर्ष बऱ्याचदा बऱ्याच लेडीजला कुठंही जाता येत नाही मी अगदी समजू शकते त्यामुळे नवरा हा तिचा भक्कम आधार असतो आणि ती कोणाकडे अपेक्षा करणार ज्या वेळेस माहेरी कसं एक थोड्या लग्न झाल्यानंतर नवीन नवीन थोडं माहेरी हक्क गाजवता येतो तसं थोडे दिवस लग्न झाल्यावर हो थोडे दिवस असतं ते पण आयुष्यभराचा हक्क जो गाजवता येतो ना तो नवऱ्या पुढंच असतो त्यामुळे तुम्ही तिला असं म्हणू काय गं तुला सारखा कंटाळा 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 येतो सारखं तेच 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 मागं भून भुन, भुन, भुन करत राहती एकदा सांगितलं ना जाऊया कधीतरी असं नका म्हणू तिला जाऊया जाऊया म्हणा किंवा जर तिला माहेरी जायचं असेल तर जा म्हणा चार दिवस ना की कशाला आत्ताच जाऊन आली असं तसं नाही तिला त्यावेळेस समजून घेण्याचा प्रयत्न करा तिलाही मन आहे तिचंही शरीर आहे तिलाही कंटाळा येतो त्यामुळे तिच्या जरा भावनांचा त्यावेळेस विचार करा तिला काय वाटते ते विचार करा आणि त्या ज्या वेळेस तिला बाहेर जायचं असेल तर चार दिवस जाऊ द्या आणि अगदीच तिला असं माझी बायको माझं सगळं ऐकते माझी बायको मला कधीच कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही माझ्या चार मित्रांमध्ये माझी बायको कशी राहते हे मला सांगायला प्राऊड वाटतं मी तिला कसं हँडल करतो किंवा मी तिला कसं मॅनेज करतो किंवा मॅनेज म्हणण्यापेक्षा तिला मी माझं ती सगळं कसं ती ऐकते हे असं जे काही चार मित्रांमध्ये जाऊन ह्या बडाया मारायच्या असतात ना तशा नका त्या नाही आवडत बायकोला खरंच सांगते मित्रांनो मित्रांनो भावांनो पुरुषांनो खरंच सांगते हे नाही आवडत बायकोला की माझा नवरा मला मोठीत ठेवतोय नाही आवडत त्यामुळं तिला निवंत राहू हो द्या आणि आता बघा शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे बायकोला ज्या वेळेस तुम्ही आहात मान्य आहे ज्यावेळेस तुम्ही दिवसभर दिवस मुलं बाळं घरची लोकं घरचं काम घरचा व्याप असतो ठीक आहे पण ज्या वेळेस तुम्ही दोघं एकांतात ता असाल त्यावेळेस मात्र आपल्या बायकोला प्रेमाने दोन शब्द बोलायला अजिबात विसरू नका तुम्ही जर तिला प्रेमाने दोन शब्द बोललात तर ती ती ते तिच्यासाठी खूप असतं ती दिवसभराचा पूर्ण सगळा थकवा विसरून जाते त्यामुळं तुम्ही तिच्याशी बोलताना प्रेमाने बोला तुम्ही ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये मोठी जॉईंट फॅमिली आहे मुलांसमोर बोलता येत नाही पण तर ज्यावेळेस तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्या झोपायच्या टायमाला तर तुम्ही दोन गोष्टी बायकोशी प्रेमाने बोलू शकता हेच अपेक्षा असते हो मला तर सर्वसामान्य कुटुंबातली मी आहे त्यामुळं मला माहिती आहे की या छोट्या छोट्याच गोष्टी असतात बायकांच्या त्या पुरुष भावांनो प्लीज प्लीज एवढ्याच त्या छोट्या अपेक्षा असतात त्या तुम्ही तुमच्या बायकोच्या पूर्ण करा तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक ला, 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 शेअर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका जय शिवराय